शेतकऱ्यांच्या बी बियाणे, खत, सल्फेट इतर साहित्यावर लावलेली जी एस टी बंद करा, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक शुल्कावरील वाढत्या आकारणीवर नियंत्रण व नीटच्या परीक्षेत विद्यार्थ्यांचे नुकसान झाले तर नीट परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी तीस जून रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष सुधीर पांगुळ यांच्या नेतृत्वात पवनार येथे धरणे आंदोलन करत रास्ता रोको करण्यात आला. राज्य सरकारने अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या योजनांचा निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
गेल्या दहा वर्षामध्ये ज्या बी जे पी सरकारनं ह्या देशाचं, ह्या महाराष्ट्राचं नुकसान केलं आहे, त्याचप्रमाणे आता मागल्या महिन्यामध्ये नीटचे एक्झामचे रिझल्ट लागले, त्यामध्ये आमच्या लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. त्या नुकसानास कारणीभूत कोण अशी आमची विचारणा आहे. या नीटच्या एक्झाममध्ये हजारो गरीब मुलं बसतात, जे दोन दोन वर्ष अभ्यास करतात, त्यांच्यावर असा अन्याय करणाऱ्या सरकारचा आम्ही निषेध करतो आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यावरची मालावरती जे जी एस टी लावली आहे, जो शेतकरी इथला बळीराजा आहे, हा तिथला जगाचा पोशिंदा आहे, याच्या मालावरती जी एस टी लावला लाज वाटत नाही तुम्हाला? इथल्या विद्यार्थ्यांच्या शालेय पुस्तकावर तुम्ही जी एस टी लाज वाटत नाही आहे. तो विद्यार्थी या देशाचा उद्याचा नागरिक आहे, त्याच्या याच्यावर जी एस टी लावता. म्हणून आमच्या ह्या ह्या दोन तीन गोष्टीवर आम्ही जाहीरपणे याचा निषेध करतो आहे. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे नव्याने वीज बिल वाढ केली आहे महाराष्ट्रामध्ये, त्या त्याच्यामध्ये मॅक्झिमम लोकांचे कंबरडं मोडते आहे. इथल्या लोकांना बेरोजगार बेरोजगार करणं आहे केला ह्या सरकारने. त्याच्या हाताला रोजगार नाही आहे. नवीन रोजगार निर्मिती करा. तुम्ही आम्हाला भीक नाही पाहिजे, हे घ्या ते घ्या, आम्हाला भीक नाही पाहिजे. समोर इलेक्शनामध्ये तुम्ही आम्हाला भीक देता, आमच्या आई बहिणीला भीक देता, आम्हाला भीक नाही पाहिजे. आमच्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्या, विद्यार्थ्यांना न्याय द्या, बेरोजगारांना रोजगार द्या. ह्या आमच्यासाठी आम्ही त्या धरणे आंदोलन आम्ही आयोजित केलं आहे. म्हणून जाहीर निषेध करतो सरकारचा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही अधिक रस्त्यावर उतरून आमच्या मागण्या मान्य करावं लागणार सरकारना, अशी आमची त्यांना धमकी आहे.
धरणे आंदोलनाबरोबरच तुम्ही रास्ता रोको सुद्धा केला, त्याबद्दल काय सांगा?
जनतेच्या भावना आहे. रास्ता रोको केल्याशिवाय जोपर्यंत मुलगा रडत नाही तोपर्यंत माय त्याला दूध पाजत नाही. आम्ही जोपर्यंत रास्ता रोको करून उग्र उग्र होणार नाही, आम्ही हिंसक होणार नाही, तोपर्यंत आम्ही हे लोक दक्षात म्हणजे लक्षात घेणार नाही, आमच्यावर लक्ष देणार नाही. आज आम्ही प्रातिनिधिक रूपात धरणे आंदोलन केलं आहे, उद्या आम्ही उग्र आंदोलन करू.
Loknayak news.